गुड मॉर्निंग फ्रेंड्स, <laughs> पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगवरती. तर आज भावांनो, कामानिमित्त जरा गावाला आलेलो, तर म्हणलं आलोयच तर तुम्हाला इकडचं थोडंसं लोकेशन दाखवावं की कसं आहे. आपलं गाव थोडंसं कोकण भागात पडतं. पालीपासून वरती तारळे, तारळ्यापासून वरती बांबवडे आणि बांबवडे आपलं गाव. तर हा इथला नजारा आहे, तुम्हाला बॅकमध्ये दिसत असेल व्हिडिओच्या. तर इथनं पुढं गेल्यानंतर ना थोडंसं की एक आपल्या गावापासून कमीत कमी मला वाटतं एक 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावरती धरण आहे, मुरुड धरण, आणि त्याच्या अलीकडे आहे रामघळ. तर आपण पहिल्यांदा जाणार आहे रामघळवरती, तुम्हाला तिथं नेतो. तिथलं लोकेशन बघा कसं आहे आणि वातावरण पण आज व्हिडिओसाठी एकदम कडक झालं आहे. आणि इथलं पण बघा, हे आमच्या गावच्या वेशीजवळचंच वातावरण आहे. आणि हा रस्ता असा स्टार्ट होतो इकडून जायला. तर कधी यायचं झालं इकडच्या भागात तर ह्या दोन स्पॉटला तुम्ही नक्की या, भेट द्या नक्की इथं. आणि खूप भारी आहे. तुम्हाला बाकीची जर्नी पुढे दाखवतोच गेल्यानंतर. आणि आज आपल्यासोबत आमचा छोटा भाऊ आहे साहिल, साहिल पवार, किंग ऑफ बांबवडे. <laughs> बाकी जर्नी एन्जॉय करा आणि बघत राहा. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण आपले व्हिडिओ असतात मोठे पण मध्ये आधी मजा असते, मस्ती असते, त्यामुळे पूर्ण बघत जावा. बाय, भेटू तिथं गेल्यावर. तर आपण आता लवकरच पोचणार आहे. थोडं अंतर राहिलंय तरी बी तुम्हाला मी इथं ह्यासाठी थांबलोय की इथनं तुम्हाला मी एक व्ह्यू देतोय. व्ह्यू बघा फक्त इथला किती छान आहे. भावांनो, हा व्ह्यू बघा मान्सून मधला. जन्नत आहे ना जन्नत, ही ताल्यावरती कळते. आणि पुढं तुम्हाला दिसतंय ना, हे धरण आहे आपलं मुरुडचं. ह्याच्या अलीकडून रस्ता आपल्याला रामघळला जायला, तिथं आपण जाणार आहे. हा इथून नजारा बघा कसा दिसतोय. तिथे कॅनॉल आहे, तर व्हिडिओमध्ये दिसणार नाही ते. तिथे खूप कॅनॉल आहे, पोरं वगैरे पवायला असतात उन्हाळ्याचे. हे फार्म हाऊस आहे इथं. आणि हा नजारा. लवकर तुम्ही पण या वेळात वेळ काढून.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे.
हा बघा बोर्ड असा असा आतमध्ये बोर्ड आहे. हा दिसला तर इथनं तुम्ही आत वळा.
आणि रामघळचा नजारा दाखवत होता तुम्हाला. वातावरण टाईट आहे इकडे एकदम. एकटं या, मित्रांसोबत या, पोरांसोबत या, मैत्रिणींसोबत येऊ नका, पोरांवर खर्च करा. आता इथून खडतर प्रवास चालू होणार आहे. हा बघा, याला म्हणतात रस्ता. रस्ता दाखवतो थांबतो. आणि माज मिटवायचा असला तर असं यायचं इकडून. हा बघा रस्ता कसं आहे. प्रो, इथं प्रो रायडर लागतात, प्रो प्रो, कोणाचं बी काम नाही इथं. कसं आहे. आणि गाडी इथं गाडी आपल्याला लावायला लागणार आहे, कारण विषय असा आहे, हे बघा, हा बघा कसं आहे मस्ती. चिक्कल आहे भावांनो इथलं. चिक्कल असल्यामुळं गाडी इथून लावून इथनं पुढचा प्रवास आपला पायी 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 होणार आहे.
हा, लिकेज आहे.
आपण आल्यावर कसं काय गेलं बुडबुड. अरे गेलं बरं. हो भावांनो, हे बघा, हे कोकणात ना, कोकणात असं असतं, त्यामुळे येताना जपून या, लिंबू बिंबू बांधून या. पोरांचा काय विषय नाही, पोरांकडे लिंबू मिरची असते. हे बघा काय रामघळीजवळ पोचलोय भावांनो. असा चढ आहे, असा चढून चढून नाकानं श्वास घेतोय का कशाने घेतोय कळ ना. बाब्या म्हणलेला इथं स्वामी असतात तपचार्याला. लय शांत ठिकाणी, लय शांत. कधी काम नाही भावांनो.
ही गुफा आहे.
चलो भाई काय?
हा.
चलो बाय काय?
बहुतेक तिथेच दिसतं भावांनो. तर काढा दाखव. मी तळावरती आल्यावर परत तिकडे इकडे काढा जावं. शंकराचार्य. तर हा रामघळीपाशी आपण पोचलोय खरं. हा व्ह्यू बघा इथला, पूर्ण स्ट्रेस फ्री होईल. आणि विषय असा झालाय, खरं तुम्हाला आत दाखवलं असतं पण लॉक केलं इथं. काहीतरी टायमिंग विमिंग पण असेल, काय समजना. टायमिंगची माहिती काढेल, पण तुम्हाला तरी मी असं दाखवायचा प्रयत्न करतो आतमध्ये कसं कसं आहे काय. आणि इथे जे आहे इथे स्वामी तपश्चर्या करतात इथले जे आहेत ते. हा कुंड आहे आणि इथे महादेवाची पिंड आहे. आणि तिथे मला दिसत नाही नक्की, बहुतेक बजरंगबलीची मूर्ती आहे का कशाची आहे काय माहीत नाही, पण खूप म्हणजे सगळं ट्रेस घालवणारा नजारा आहे हा. आणि हा धबधबा बघा, एकदम लाईटमध्ये कसा पडतोय. हे वातावरण. बाब्या काय इकडंच असतो गावाकडं, त्यामुळं बाब्या अधनमधनं येत असणार आहे सारखा. बाब्यालाच माहीत नाही आज इथं लॉक आहे. कसं काय माहीत नाही तुला?
काय माहित आता.
कसं काय माहीत नाही? आणि ही इथली माहिती. रामघळचं दर्शन तुमचं झालंय. आता तुम्हाला मी घेऊन जातो आपल्या मुरुडच्या धरणाजवळ. तिथे गेल्यानंतर तुम्हाला मुरुडचं धरण दाखवतो. बघा, एन्जॉय करा. गाडीवर बसतो भावांनो. चलो टुंगडुक टुंगडुक, चलो गुडू टुंगडुक टुंगडुक.
गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली, तडा शिंपिला हा जणू प्रीतीने. हिरवा निसर्ग भवतीन जीवन.
नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. जन्म हे जगावे, विश्व हे बघावे.
नजारा आहे. कोहरा ही कोहरा. आणि धरणाच्या आपण अपोजिट साईडला आलोय आणि अपोजिट साईडचा हा नजारा आहे धरणाजवळचा. आणि खूप कमी धरण असे आहेत की तुम्हाला एवढं जवळ न बघायला भेटतील. शक्यतो लय जास्त धरणांच्या जवळ जाऊन देत नाहीत, पण आपल्या इथे तर ओके. अजून कसं वाटतंय. आणि हा असाच रस्ता कुठे जातो माहित नाही, कुठेतरी जातो. इकडं पण जाऊ आपण एक दिवस, तिकडं पण भरपूर बघण्यासाठी आहे. तिकडं बघा आत्ता आबाळ कसं आहे धुकं. आता आपण जाऊ परतीच्या वाटेला घराकडं. आणि तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सगळ्यांना पाठवा. आपल्या भागातले छोटे छोटे स्पॉट आपण सगळे फिरू दाखवू आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवतो भावांनो. Good bye. Like करा, सबस्क्राईब करा म्हणा एकदा.
लाईक करा, सबस्क्राईब.
<laughs> बाय बाय भावांनो.